Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेवगाव तालुक्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळाला नाहीये. पीक विम्याच्या मुद्द्यावरनं शेवगावमध्ये अनेक वेळा आंदोलने झाली खरी, मात्र अद्याप त्यावरती तोडगा मात्र निघाला नाहीये. आता पुन्हा पीक विम्यावरनं माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे चांगल्याच आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. दरम्यान शेवगावमध्ये जनशक्ती विकास आघाडीच्या वतीनं बैठा सत्याग्रह आंदोलन करण्यात आलंय. यावेळी बोलताना काकडे यांनी सरकारच्या पीक विम्याबाबतच्या धोरणावरनं ताशेरे ओढले आहेत. पीक विम्यासाठी अनेकदा आंदोलने, सत्याग्रह करण्यात आले. पीक विमा हा हक्काचा आहे की भीक मागायचा हेच समजत नाहीये. याआधी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून पीक विमा दिला जायचा, पण आता सरकारनं खाजगी कंपनीला पीक विम्याचं काम दिल्यानं कंपनीचे अधिकारी ठराविक लोकांचेच पीक विमा मंजूर करतायत असा आरोप यावेळी काकडेंनी केलाय. तसेच सरकारनं ज्या कंपनीला पीक विमाबाबत संरक्षणाचं काम दिलं आहे ते रद्द करून शासनाने स्वतः यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करून देण्यात यावा अशी मागणी हर्षदा काकडे यांनी केली आहे.
शेवगाव तालुक्यातल्या कांबी गावाने 3 महिन्यापासून पीक विम्यासाठी आंदोलनं केले, बैठा सत्याग्रह केला आणि आजही परत बैठा सत्याग्रह केला. खरं तर पीक विमा हा हक्काचा आहे का भीक मागायचा आहे आम्हालाच अजून काही ते कळेना. शासनाने जसं जसं पूर्वी शासनाची पीक विमा कंपनी होती आणि ती पीक विमा कंपनी त्या त्या ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणी तलाटे पाठवून सर्वे करायचा आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याच्या पिकाला विमा द्यायचा, याप्रमाणे व्हायचं. पण आज असं झालं आहे की शासनाने ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी नेमलेली आहे आणि ॲपवर ते सगळं दाखवायचं आणि ते कंपनीने नंतर पीक विमा द्यायचा अशी एक योजना काढलेली. पण आमच्या सर्व शेतकऱ्यांचा या योजनेला पहिला विरोध आहे. कारण असं झालं की ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी जी आहे त्यांनी या ठिकाणी प्रत्येक तालुक्याला एक माणूस नेमला आणि त्याच्या अंडर 10-15 माणसं अशी नेमलेली आहेत की ती जाऊन, आमचा आक्षेप असा आहे की ती माणसं जाऊन एक सरपंचाला किंवा त्या ठिकाणच्या एखाद्या माणसाला हाताशी धरतात, जी दोन चार माणसं त्यांना भेटतात आणि त्या विमा कंपनीच्या लोकांना पैसे देतात, त्यांनाच फक्त विमा मिळालेला आहे असं आम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि ते पुराव्यानिशी आम्ही बोलतोय की ज्या लोकांनी 2-2 2,500-2,500 रुपये दिले त्यांनाच फक्त पीक विमा मिळाला, बाकी कुणालाही पीक विमा मिळालेला नाही. आज ज्या शेतकऱ्यांकडे 20 गुंठे जमीन आहे आणि आत्ताच आता असं दाखवलंय की कांबीला की ज्या शेतामध्ये कधीही पीक आलेलं नाही, नुसत्या वेड्या बाबळीच त्या ठिकाणी उगवलेल्या आहे, त्यांना पीक विमा मिळाला आणि शेजारी ज्याची शेती आहे आणि ज्याच्या शेतीचं नुकसान झालं त्याला एकही रुपया पीक विमा मिळाला नाही. हे आम्ही पुराव्यानिशी बोलतो आणि पुराव्यानिशी ते सर्व दाखवतो. शासनाला आमची मागणी अशी आहे की एकतर ही ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी फॉल्टी आहे, ती पहिल्यांदा इन्शुरन्स कंपनी बंद केली पाहिजे आणि शासनाची इन्शुरन्स कंपनी सुरू केली पाहिजे. आणि पीक विमाचं सर्वेक्षण करताना तलाट्यांनाच पीक विम्याचं सर्वेक्षण केलं पाहिजे आणि त्यानुसार पीक विमा त्या त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, सरसगट पीक विमा मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि ती
संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.